श्री ज्ञानेश्वरी अध्याय दुसरा सांख्ययोग ओव्या दोनशे शहात्तर ते तीनशे. श्री गणेशाय नमः. म्हणोनी बुद्धियोगी सदरू, तेथ अर्जुना होई स्थिरू, मने करी अव्हेरू फळहेतूचा. म्हणून बुद्धियोगाचा मार्ग हाच श्रेष्ठ आहे, स्वीकारण्यासारखा आहे, हे जाणून घेऊन तू त्या मार्गाचा आचरक हो. तू तुझे विहित कर्म कर, पण त्यापासून मला हे मिळावे, ते मिळावे या प्रकारची कोणतीही अपेक्षा मात्र मनात कदापि ठेवू नकोस. जे बुद्धियोगा योजिले, तेची पारंगत जाहले, इही उभयबंधी सांडिले पापपुण्यी. बुद्धियोग हाच खरा भक्कम पाया आहे. त्यावर अधिष्ठित होऊन तू स्थिर, शांत अन प्रसन्न मनाने तुझ्या वाट्याला आलेले कर्म कर अन साक्षीभावाने त्या फललाभाचा मनानेच पूर्ण त्याग कर. ते कर्मी तरी वर्तती, परी कर्मफळा नातळती, आणि यातायाती लोपती अर्जुना तया. अर्जुना, हे खरे निष्कर्मयोगी असतात. ते कर्माचरण तर करतात, पण फलाची मात्र अपेक्षा धरत नाहीत. त्यामुळे अशा निष्काम कर्मयोग्याला जन्ममरणाच्या फेऱ्यात अडकावे लागत नाही. मग निरामय भरित, पावती पद अच्युत, ते बुद्धियोगयुक्त धनुर्धरा. पार्था, असा जो बुद्धियोग मार्गी साधक, उपासक, अभ्यासक असतो, त्याला परमानंदाने भरलेले अविनाशी असे पद प्राप्त होते. तू ऐसा तै होसी, जै मोहा ते यया सांडिसी, आणि वैराग्य मानसी संचरेल. तू एक गोष्ट लक्षात घे, जेव्हा तू या मोहाचा त्याग करशील, तेव्हाच तू खऱ्या अर्थाने बुद्धियुक्त कर्मकर्ता होशील. मग निष्कळंक गहन, उपजेल आत्मज्ञान, तेणे निचाडे होईल मन अपैसे तुझे. त्या योगामुळे तुला निर्दोष अन जे अतिगहन असे गूढ आहे, ते आत्मज्ञान तुला प्राप्त होईल. तुझे अंतःकरण हे त्यामुळे पूर्ण इच्छारहित होईल. तेथ आणिक काही जाणावे, का मागिला ते स्मरावे, हे अर्जुना आघवे पारुशेल.
ती अवस्था एकदा का तुला प्राप्त झाली म्हणजे साहजिकच तुला आणखी काही ज्ञान मिळवावे लागणार नाही किंवा मिळवलेले ज्ञान आठवावे पण लागणार नाही. इंद्रियांचिया संगती जिये बसरू होतसे मती ते स्थिर होईल मागुती आत्मस्वरूपी. जी बुद्धी इंद्रियांच्या संगतीत असते ती कधीही स्थिर नसते. अशी अस्थिर बुद्धीही तिच्या या चंचल भावामुळेच सुखदायक अशा आत्मस्वरूपाशी स्थित होत नाही. समाधिसुखी केवळ जै बुद्धी होईल निश्चळ तै पावसी तू सकळ योगस्थिती. हे अर्जुना, जेव्हा तुझी बुद्धी ही स्थिर होईल, ती आत्मस्वरूपाचे ठायी स्थिरावेल, त्यावेळी तुला सहजच ती योगस्थिती साध्य होईल. तेथ अर्जुन म्हणे देवा हाची अभिप्रायो आघवा मी पुसेन आता सांगावा कृपानिधी. तेव्हा येथवरच्या प्रभुबोधाने सुखावलेला अर्जुन कृष्णास हात जोडून म्हणतो, हे प्रभो, या संदर्भातच मी आपल्याकडून आणखी काही गोष्टी समजून घेऊ इच्छितो. आपण कृपा करून त्या मला सांगाल का? मग अच्युत म्हणे सुखे जे किरीटी तुजनिके ते पुसपा उन्मेखे मनाचेनी. तेव्हा श्रीकृष्ण अर्जुनास म्हणतात, हे पार्था, तुझ्या मनाला ज्याने समाधान वाटेल असे जे काही तुला विचारावेसे वाटत असेल ते तू निसंकोचपणे विचार. या बोला पार्थे म्हणितले सांगपा श्रीकृष्णा ते काय म्हणिपे स्थितप्रज्ञा ते वोळखो केवी. तेव्हा अर्जुनाने श्रीकृष्णास विचारले की, प्रभू, अरे स्थितप्रज्ञ कोणाला म्हणावे, त्याला कसे ओळखावे, हे तू मला समजावून सांग. आणि स्थिरबुद्धी जो म्हणिजे आणि कैसिया चिन्ही जाणिजे जो समाधी सुख भुंजे अखंडित. जो स्थिर बुद्धीचा आहे, जो निरंतर त्या समाधिसुखात रममाण असतो, त्याच्या नेमक्या खुणा कोणत्या? तो कवणे स्थिती असे कैसे निरूपिविलसे देवा सांगावे हे ऐसे लक्ष्मीपती. हे कमलावरा, त्याची स्थिती कशी असते, त्याचे स्वरूप काय, ते मला स्पष्ट करून सांग.
तव परब्रह्म अवतरणु जो षड्गुणाधिकरणु तो काय तेथ नारायणु बोलतु असे. त्यावेळी सहा गुणांनी परिपूर्ण असणारा तो श्रीकृष्ण परमात्मा त्या अर्जुनास काय म्हणाला ते तुम्ही ऐका. म्हणे अर्जुना परियेसी जो हा अभिलाषू प्रौढ मानसी तो अंतराय स्वसुखेसी करितु असे. भगवान श्रीकृष्ण अर्जुनास म्हणाले, अर्जुना, मानवी मनातील जी तृष्णा आहे ना, तीच त्याच्या आत्मसुख लाभातला मोठा अडसर आहे. जो सदा नित्यतृप्तु अंतःकरण भरितु परी विषया माझी पतितु जेणे संगे कीजे. जो सदैव तृप्त आहे, संतुष्ट आहे, समाधानी आहे, ज्याचे अंतःकरण आत्मज्ञानाने पूर्ण भरलेले आहे, असा पुरुष पूर्ण विषयापासून दूर आहे. जो कामू सर्वथा जाये जयाचे आत्मतोषी मज राहे तोची स्थितप्रभू होये पुरुष जाणे. त्याच्या मनातील कामना पूर्णपणे तृप्त झाली आहे, जो वृत्तींनी पूर्णतः निवृत्त झाला आहे, ज्याचे मन स्वानंदाला रममाण झाले आहे, जो स्थिरबुद्धी आहे तोच स्थितप्रज्ञ असे मानावे. नाना दुःखे प्राप्ती जयासी उद्वेगू नाही चित्ती आणि सुखाचिया आर्ती अडपैजे ना. अर्जुना, नाना प्रकारची दुःखे झाली तरी ज्याचे अंतःकरण दुःखी होत नाही किंवा जो सुखप्राप्ती झाली म्हणून फार आनंदी होत नाही तो स्थितप्रज्ञ. अर्जुना तयाच्या ठायी काम क्रोधू सहजे नाही आणि भया ते नेने कही परिपूर्णु तो. त्याचे आणखी एक लक्षण म्हणजे त्याच्या मनात राग, क्रोध असत नाही. तसेच अशा व्यक्तीस कसलेच व कोणत्याच प्रकारचे भय वाटत नसते. ऐसा जो निरवधी तो जाणपा स्थिरबुद्धी जो निरसुनी उपाधी भेदरहितु. असा जो संसार सोडून भेदरहित झालेला आहे, ज्याची बुद्धी पूर्णतः स्थिर आहे, तो स्थितप्रज्ञ. जो सर्वत्र सदा सरिसा परिपूर्णु चंद्रिका जैसा अधमोत्तम प्रकाशा माझीन म्हणे. ज्याप्रमाणे पौर्णिमेचा चंद्र हा भल्या बुऱ्या सर्व प्रकारच्या लोकांना सारख्या प्रकारचाच शीतचंद्रप्रकाश देऊन सुखावतो, त्याप्रमाणे असा हा पुरुष हा नेहमी सर्वांशीच समान वर्तन करून त्यांना सुखवीत असतो.
ऐसा अविच्छिन्न समता भूतमात्री सद्यता आणि पालटू नाही चित्ता कवणे वेळे. त्याच्या मनात सर्व प्राणीमात्रांबद्दल भूतदया, प्रेम अन ममता ही सारख्याच प्रमाणात असते. त्याच्या मनाची स्थिती ही कधीही बदलत नसते. गोमटे काही पावे तरी संतोषे तेणे नाभिभवे जो ओखटेनि नागवे विषादासी. त्याला एखादी चांगली गोष्ट मिळाली म्हणून तो फार आनंदी होत नाही, त्याचा गर्व करत नाही किंवा एखाद्या वाईट गोष्टीचे त्याला फारसे दुःखही होत नाही. ऐसा हरिख शोकरहित जो आत्मबोधभरित तो जाणपा प्रज्ञायुक्त धनुर्धरा. असा जो सर्व समयी हर्ष शोकरहित अशा अवस्थेत विमग्न असतो, हे अर्जुना, तोच खरा स्थितप्रज्ञ किंवा ती त्याची खरी स्थिरबुद्धी असे समजावे.